नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा निलेश यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. बघा शेतकरी मित्रांनो, मिरचीचं नियोजन खूप चांगल्या प्रकारे केलं आहे यांनी. आणि बघा, मिरचीचा नवीन शूट मस्त आला आहे. आणि याच्या पहिलं शेतकरी मित्रांनो, या प्लॉटमध्ये ग्रासियाचा स्प्रे झाला आहे शेतकरी मित्रांनो. तर बघा कसा नवीन शूट आला आहे आणि फ्लॉवरिंग फुल मिरची पण हा या प्लॉटमध्ये पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे आहे. तर मिरचीचा प्लॉट पूर्ण फ्रेश, कोणत्याच रोगाचा प्रादुर्भाव नाही आहे या प्लॉटमध्ये. आणि मिरची बघा कशा प्रकारे लागली आहे, तर पाहू शकता काही मिरचा पिकला आहे आणि नवीन शूट चालू आहे शेतकरी मित्रांनो. तर मिरची कशा प्रकारात आहे तर, आणि पहा तुम्ही प्लॉट कशा प्रकारे आहे तर हा शेतकरी मित्रांनो, चांगलं, सगळ्यात चांगलं नियोजन आहे यांचं. आपला पण प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो मिरचीचा, पण आपल्या प्लॉटमध्ये थोडंसं फवारण्याचं नियोजन चुकलं आहे शेतकरी मित्रांनो. त्याच्यामुळे आपल्या प्लांटवर रोग आणि आपला मिरचा पूर्ण पिकला होता, त्याच्यामुळे आपल्या याच्यावर थोडासा रोग आला आहे. थ्रिपचा अटॅक बहुत हेवी प्रमाणात होऊन आहे, पण यांचं नियोजन चांगलं असल्यामुळे यांच्या याच्यावर रोगाचा प्रादुर्भाव कुठंच नाही आहे शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आणि मिरची पण मस्त चांगल्या प्रकारात लागली आहे आणि फ्लावरिंग पाहू शकता तुम्ही. बघा अशा प्रकारे चालू आहे. बघा आज पण स्प्रे चालू आहे या प्लॉटमध्ये. तर कोणता स्प्रे चालू आहे ते तुम्हाला सांगणार आहोत शेतकरी मित्रांनो. वायरान, व्हायरसवालं, जे झाडाला व्हायरस येते ते व्हायरस न येऊ द्यायचं, म्हणजे फैलाचं नाही काम करत, ते चालू आहे यांच्या प्लॉटमध्ये स्प्रे. तर बघा कशा प्रकारे प्लॉट आहे तर. आणि हे युवा कास्तकार स्प्रे करून राहिले आहे. बघा कशा प्रकारे स्प्रे करत आहे ते यांनी. मिरचीवरती स्प्रे चालू आहे यांचा, वायरांचा स्प्रे चालू आहे. आणि बघा कशा प्रकारे कंडिशन आहे तर झाडाची, पाहू शकता तुम्ही मिरची नवीन शूट. बघा शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे स्प्रे चालू आहे.